अमरावतीमधून एक अत्यंत धक्कादायक आणि गंभीर गुन्हा समोर आला आहे. येथील एका नामांकित कॉलेजचे प्राचार्यच आता पोलिसांच्या रडारवर आले आहेत. एका नर्सवर बलात्कार आणि लैंगिक शोषणाचा गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला आहे. पाहूया नेमकं काय घडलंय.
अमरावती शहराला हादरून टाकणारी एक घटना उघडकीस आली आहे. शहरातील कठोरा भागात असलेल्या पोटे आयुर्वेदिक कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर भुतडा यांच्यावर एका महिलेने बलात्काराचा गंभीर आरोप केला आहे. या प्रकरणी नांदगाव पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित महिला याच कॉलेजमध्ये नर्स म्हणून कार्यरत होती. डॉक्टर भुतडा यांनी मेट्रनपदी बढती देण्याचे आमिष दाखवून या महिलेचे लैंगिक शोषण केलेत, असा आरोप तिने आपल्या तक्रारीत केला आहे. इतकंच नाही तर त्यानंतर डॉक्टर भुतडा यांनी या महिलेच्या तरुण मुलीलाही शरीर सुखासाठी आपल्याकडे पाठवण्याची मागणी केली आहे. महिलेने ही मागणी धुडकावून लावल्यामुळे डॉक्टर भुतडा यांनी तिला नोकरीवरून काढून टाकलेत, असाही आरोप तक्रारीत नमूद करण्यात आला आहे. या संपूर्ण घटनेनंतर पीडित महिलेने पोलिसांकडे धाव घेतली आणि तक्रार दाखल केली. या तक्रारीवरनं प्राचार्य श्यामसुंदर भुतडा यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घडलेला प्रकार लक्षात घेता पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला आहे. पोलिसांनी डॉक्टर भुतडा यांच्या महाविद्यालयाजवळ असलेल्या घराची फॉरेन्सिक तपासणी देखील केली आहे. या प्रकरणी पोलीस निरीक्षक दहा तोंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हा दाखल झाल्यापासून प्राचार्य भुतडा फरार आहेत आणि पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या घटनेमुळे संपूर्ण शहरात संतापाची आणि चर्चेची लाट पसरली आहे.
अ, यामध्ये डॉक्टर श्यामसुंदर भुतडा म्हणून आहेत, ते या आयुर्वेदिक महाविद्यालयामध्ये अ, जबाबदारीच्या पदावर आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी या अ, फिर्यादी महिलेला वारंवार तुला पदोन्नती देतो, तिच्याकडे जे काही क्वालिफिकेशन आहे, ती स्टाफ नर्स होती आणि तिच्या क्वालिफिकेशननुसार शैक्षणिक तुला पदोन्नती देतो असं म्हणून वारंवार तिच्याकडे शरीरसुखाची मागणी करून तिच्यावर अत्याचार केलेले आहेत. या प्रकरणी सदर महिलेने आमच्याकडे तक्रार केल्यानंतर अ, दिनांक वीस नऊ पंचवीस रोजी संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, भा भारतीय न्याय संहिता चौसष्ट दोन एम आणि तीनशे एकावन्न दोन प्रमाणे सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सदर आरोपीने तिच्या मुलीला देखील शरीर सुखासाठी पाठवण्याची मागणी केली असं काही तक्रार आहे का?
हा, असं तिने अ, तक्रारीत सांगितलेलं आहे, परंतु ती त्याच्यावर ठाम होती की मी काय असं माझ्या मुलीला वगैरे तुमच्यापर्यंत आणणार नाही, त्यामुळे तिने तसं काही मुलीबाबत अ, काही गैरप्रकार झाल्याची तक्रार केली नाही, परंतु ते मागणी मात्र आरोपीने केली. नाही, आरोपी अजून अटक नाही, आरोपीचा शोध चालू आहे.
नाही, आता या सगळ्या तपासाच्या बाबी आहेत, आम्ही ते तपासात निष्पन्न करू. मुळात गुन्हा आम्ही दाखल करून घेतलेला आहे आणि नांदगाव पेठ पोलीस ठाण्याचे अधिकारी तपास करत आहेत.
एका प्रतिष्ठित शिक्षण संस्थेच्या प्रमुखावरच असे गंभीर आरोप झाल्याने अमरावतीतील शैक्षणिक वर्तुळात मोठी चिंता व्यक्त केली जात आहे. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करीत आहेत आणि फरार असलेल्या भूतंडाचा शोध घेत आहेत. या घटनेचे पुढील अपडेट लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचतील.